नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. जळगाव जिल्ह्यातील गुढे, तालुका भडगाव येथील रहिवासी सीमा सुरक्षा दलातील जवान स्वप्नील सुभाष सोनवणे यांना कर्तव्यावर असताना पश्चिम बंगालमध्ये शनिवारी वीरमरण प्राप्त झाले होते. त्यांच्या पार्थिवावर मंगळवारी जन्मगावी शासकीय इतमामात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. जवान स्वप्नील सोनवणे हे सीमा सुरक्षा दलात पश्चिम बंगालमध्ये GD constable पदावर कार्यरत होते. बांगलादेशच्या सीमेवरील BOP ढोलागुरी येथे फ्लड लाईट खांब क्रमांक 17 दुरुस्तीचे काम शनिवारी करत असताना त्यांना अचानक विजेचा जोरदार धक्का बसला आणि ते सरळ खाली सिमेंट काँक्रीटच्या तळावर जाऊन पडले. त्यांना तात्काळ सीमा सुरक्षा दलाच्या रुग्णवाहिकेतून सहकाऱ्यांसह बाळूरघाट जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र रात्री 8:30 वाजता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तिथे मृत घोषित केले. जवान सोनवणे यांचे पार्थिव घेऊन सीमा सुरक्षा दलाचे जवान विशेष विमानाने छत्रपती संभाजीनगरला पोहोचले. त्यानंतर मंगळवारी सकाळी 10 वाजता गुढे येथे जवान सोनवणे यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले. यावेळी नातेवाईकांसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधींनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या मागे पत्नी कविता, मुलगी योगेश्वरी, मुलगा रुद्राक्ष, आई कल्पना, विवाहित बहीण असा परिवार आहे. स्वप्नील सोनवणे यांचा मृत्यू झाल्याची माहिती कुटुंबियांना समजल्यानंतर कुटुंबियांनी हृदय पिळवून टाकणारा आक्रोश केला. तर रक्षाबंधनाच्या दिवशीच स्वप्नील सोनवणे यांचा मृत्यू झाल्याने त्यांच्या बहिणीला रडू आवरत नव्हते. तर या घटनेने संपूर्ण गुढे गाव परिसरावर शोककळा पसरलेली आहे. यावेळी तहसीलदार भडगावच्या शीतल सोलाट, पोलीस उपनिरीक्षक सुधीर सोनवणे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी संजय गायकवाड, सीमा सुरक्षा दलाच्या 57 बटालियनचे निरीक्षक कमल किशोर आणि सलामी पथक, पाचोऱ्याचे आमदार सपुत्र सुमित पाटील, माजी आमदार दिलीप वाघ, ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी, सुमित पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती विकास पाटील, माजी सदस्य संजय पाटील, शेतकरी संघाचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील, शिवसेना तालुका प्रमुख समाधान पाटील, हर्षल पाटील, शिवदास पाटील, सैनिक फेडरेशन भडगाव अध्यक्ष प्रमोद पाटील, गुढी येथील सरपंच कल्पना महाजन, पोलीस पाटील मिलिंद गोरे मोरे आदी उपस्थित होते. तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि या वीर जवानाचा संपूर्ण मित्र परिवार या ठिकाणी पाहण्यास मिळाला. या ठिकाणची परिस्थिती अतिशय हृदयाला पिळवून टाकणारी अशी होती. या ठिकाणी संपूर्ण परिसराने जे प्रकारे आक्रोश केल्याचे छायाचित्र आपल्यासमोर येताना दिसत होते. या वीर जवानाला शतशः नमन करताना सर्व ग्रामस्थांचा, आई बहिणींचा डोळ्यांमध्ये आसवे पाझरत असल्याचे क्षणचित्रे या ठिकाणी टिपण्यात आले चे दिसून आले. वीर जवान अमर रहे या घोषणा.